पावसाळ्यामध्ये तुम्ही जर जिथे कामावर जाता तिथे तुम्ही नाश्ता करताच, पण रोज तुम्ही इडली पोहे हे केलं तर त्याच्याऐवजी कधीतरी तांदळाची उकड गरम करून देऊ शकता, कधीतरी नाचणीचं सत्व देऊ शकता, कधीतरी मुगाच्या डाळीपासनं तुम्ही ताकात घालून त्याची धिरडी करून देऊ शकता. तर जेणेकरून तुमचा पावसाळ्यातला हलका आहार त्यांना तुम्ही ते करून दा दाखवलात किंवा तिथे जिथे कामाला जाता तिथे तुम्ही जर तो केलात तर त्यांना ते छान वाटेल. दुसरी गोष्ट, दुपारच्या जेवणामध्ये पावसाळ्यामध्ये शक्यतो पालेभाज्या कमी खाव्यात, त्यामुळे पावसाळ्यामध्ये खाताना दुपारच्या जेवणात फळभाज्या, फुलका, मुगाचं वरण. बऱ्याचदा आपण काय करतो, नुसत्या तुरीच्या डाळीचं वरण करतो, तर पावसाळ्यात जेव्हा तुम्ही करता तर मूग आणि तुरीची डाळ असं मिक्स करून त्याची आमटी करावी आणि ती आमटी करताना सुद्धा पावसाळ्यामध्ये कधीतरी लसणाचा वापर, कधीतरी टोमॅटोचा वापर असं करून त्या आमटी वापर कराव्यात. शक्यतो मिरचीचा वापर पावसाळ्यामध्ये कमी करावा. रात्रीचं जेव्हा जेवण घ्याल त्याच्यामध्ये तुम्ही छान सूप करू शकता, जे सीझनल आहेत फळं त्याच्यापासनं तुम्ही ज्यूस करू शकता आणि तो ज्यूससुद्धा त्याच्यामध्ये काळं मीठ, साधं मीठ घालून पिलं तर तुम्ही पावसाळ्यामध्ये तुम्हाला कुठलाही आजार होणार नाही. तुम्ही तुमच्या घरामध्ये सुद्धा हळद दूध गरम करून प्या. जिथे कामावर जाता तिथे सांगा की ताई तुम्ही रात्री तुम्हाला खोकला झालाय का किंवा सर्दी होऊ नये म्हणून मी घरी हळद दूध घेते, तुम्ही पण घेत जा बरं का. मग अशा जर गोष्टी तुम्ही तिथे सांगितला तर ह्याचा नक्कीच त्यांना आणि तुमच्या घराला फायदा होईल.